आपले बघा, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे, सर्व माता बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. सर्वात मोठी गुड न्यूज आहे बघा, आतापर्यंत लाभार्थी महिलांच्या खात्यात हप्ते जमा झालेले आहेत आणि या सात हप्त्यानुसार महिलांच्या खात्यात आता दहा हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत. बघा, हे पैसे साधारण दोन पॉईंट एक्केचाळीस कोटी महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत आणि संपूर्ण जी माहिती काय आहे, लेटेस्ट अपडेट, लेटेस्ट न्यूज काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. एकच रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर बघा पुढे, साधारणपणे या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांना देण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि छत्तीसशे नव्वद कोटी रुपयाची तरतूद आहे ती अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे. या महिन्याचा लाभ त्यातून वितरित झालेला आहे आणि महिन्याचा लाभ त्यातून वितरित होणार आहे. फेब्रुवारी महिन्याची तयारीसुद्धा आम्ही करत आहोत. मार्च महिन्यात अर्थसंकल्प सादर होणार आहे. अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर या महिन्यातही कुठेही खंड पडता कामा नये. बघा, या पद्धतीने आम्ही लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते आहेत ते जमा करणार आहोत. बघा, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, कारण छत्तीसशे नव्वद कोटी रुपयाची तरतूद आहे ती करण्यात आलेली आहे आणि सर्व माता बहिणींसाठी, ताईंसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, त्यांच्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आहे. तर जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर पुढे बघा, एकवीसशे रुपयाचा जो निर्णय आहे अर्थसंकल्पनानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवा असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिलेलं होतं. बघा, महायुतीच्या नेत्यांनी त्याचं सरकार आल्यास महिलांच्या खात्यात दर महिन्याला एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन दिलेलं होतं. त्यानुसार लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार याबाबत मोठी चर्चा सुरू झालेली आहे. मोठे प्रश्न पडणार आहेत लाडक्या बहिणींना की एकवीसशे कधी येणार आहेत, काय येणार आहेत. सर्वात मोठी ही बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वांना आता एकच प्रश्न आहे की लाडक्या बहिणींचे पैसे कधी जमा होणार, काय जमा होणार, सर्वांसाठी एकच प्रश्न आता उपस्थित होत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर आश्वासन दिलं आहे त्यानुसार लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार असा प्रश्न विरोधकांकडून करण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पनानंतर त्याबाबत निर्णय होईल असं सांगितलं होतं. त्यानुसार आता अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर महिलांना एकवीसशे रुपये मिळतील अशी शक्यता आहे. बघा, अशी शक्यता आहे की तुम्हाला एकवीसशे रुपये मिळतील. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार की काय. तर आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना पंधराशे मिळालेले आहेत, परंतु एकवीसशे मिळणार काय सर्वांचे लक्ष याच्याकडे लागलेलं होतं. तर आता तुम्हाला नवीन जी माहिती आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगतो की सर्व बहिणींसाठी लाभार्थ्यांचा फुगवटा होणार कमी. राज्यात आजपर्यंत बघा सुमारे अडीच कोटीहून अधिक लाभार्थी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत. त्यामध्ये निकषांमध्ये न बसलेल्या महिलांची संख्या अधिक असण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानुसार महिलांची संख्या कमी करण्याचा जो निर्णय आहे तो महिला व बाल कल्याण विभागाचा प्रयत्न आहे. त्यामुळे बघा यानुसार बघा की सर्वात मोठी गुड न्यूज आहे आणि आनंदाची बातमी आहे. राज्यात आजपर्यंत सुमारे अडीच कोटींहून लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. त्या निकषांमध्ये न बसलेल्या महिलांची संख्या अधिक असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे आणि त्या महिलांची संख्या कमी करण्याचा महिला व बाल कल्याण विभागाचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे योजनेच्या लाभार्थी महिलांच्या संख्येचा फुगवटा कमी करण्याचा जो निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे. तर सर्वात मोठी खुश त्यानुसार बघा आता फॉर्म भरणे महिलांना जुलैपासून लाभ देण्यात आला होता. ज्या महिलांनी उशिराने अर्ज केला होता त्यांनासुद्धा या योजनेचे नियमित पैसे आले होते. त्यामुळे आतापर्यंत लाभार्थी महिलांच्या खात्यात सात हप्ते जमा झालेले आहेत आणि या सात हप्त्यानुसार महिलांच्या खात्यात दहा हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत, म्हणजे तुम्हाला साडे दहा हजार रुपये असे टोटल जमा झालेले आहे. तर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे बघा की आता आठवा हप्ता कधी जमा होणार, कितवा आठवा हप्ता, जो तुमचा आठवा हप्ता आहे तो कधी जमा होणार. तर सर्वांचं लक्ष या गोष्टीकडे लागलेलं आहे की आठवा हप्ता कधीपर्यंत जमा होऊ शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. व्हिडिओला तुम्ही थोडा बी अनस्किप करू नका, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येतो. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये लेटेस्ट आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. जास्तीत जास्त महिलांनी या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा बघा. तर एकच रिक्वेस्ट असणार आहे की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब याच गोष्टी तुम्ही केल्या तर तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. आणि तुम्हाला जे नवीन अपडेट असते, नवीन माहिती, जी बी काही लेटेस्ट अपडेट आहे ते सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मी देण्याचा प्रयत्न करत असतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या बी सरकारी काही नवीन नवीन योजना सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि व्हिडिओमध्ये अतिशय नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन असतो. जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असणार आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचं. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.